ते मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक प्रसिद्धी पत्रक जाहीर केलं आहे शासनाने. तर तलाठी भरतीत महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi bharti दोन हजार तेवीस बाबत आक्षेपांबाबत माहिती तो निर्णय घेण्याबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, तुम्ही डेट बघू शकता, आताची अपडेट आहे बावीस बारा, आजची अपडेट आहे. प्रसिद्ध पत्रक इथं बघू शकता. विषय बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरतीबाबत इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, talathi bharti दोन हजार तेवीस परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतींच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. टी सी एस कंपनीकडे सदर आक्षेप हरकतींच्या अनुषंगाने जी निवेदने प्राप्त झाली होती त्या निवेदनांचा अभ्यास करत टी सी एस कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या एकशे शेहेचाळीस प्रश्नांमधील बघा पाच प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत आणि दोन प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य जी सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, इथं त्यांनी जे दोन प्रश्न चुकीचे होते त्यांच्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर त्यांचे एकशे शेहेचाळीस प्रश्नांमधील ते पाच प्रश्नांचे पर्याय दुरुस्त करण्याबाबत यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर त्यांनी लॉग इन वगैरे तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तिथं करू शकता मित्रांनो, त्यांनी इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तसेच याप्रमाणे दुरुस्ती करण्यात येत आहे. तर इथं जे सरिता नरके आहेत, प्रभारी राज्य परीक्षा समन्वय समिती तथा अप्पर जमाबंदी आयुक्त यांनी इथं माहिती भूमी अभिलेख यांच्याकडून हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो बघा, इथं त्यांनी माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथं जे यापूर्वी जे एकशे शेहेचाळीस प्रश्न संच आहेत त्याच्यामध्ये जे पाच प्रश्न होते त्यांना दुरुस्त करून आणि तसेच दोन संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथं दुरुस्ती आणि आक्षेपांबाबत माहिती इथं पाठवण्यात आलेली आहे शासनातर्फे. तर मित्रांनो, हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.